रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
मित्रांनो, shetkari Deary official चॅनलवर आपलं स्वागत आहे. आले डेअरी फार्मवर आज आपल्यासाठी 10 गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अशा प्रकारच्या 10 गायी उपलब्ध आहे. मित्रांनो, जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहील. धन्यवाद. तर चला आपण एक एक गाय सोडून पाहू आता. मित्रांनो, ही 1 नंबरची गाय आहे. 15 दिवस टाईम येईल यायला. एकदम शांत स्वभावाची. पाहू शकता वशीन, जात, स्वभाव. हिची किंमत आपण फक्त 65,000 रुपये ठेवलेली. मोठ्या मापाची गाय आहे. हिची दूध कॅपॅसिटी 12 ते 13 लिटर आहे. बघू शकता हिचं वशीन, माथा, कलर, क्वालिटी, स्वभाव शांत. पुढे कोणी धरलेलं नाही, काय नाही, तरी पण एकदम शांत स्वभावाने उभी आहे. मित्रांनो, हे आपल्याला फायनल 63,000 रुपये द्यायची. मित्रांनो, ही आहे 2 नंबरची, खूप मोठ्या मापाची. मित्रांनो, जर मोठी गाय घ्यायची असली, दूध जास्त कॅपॅसिटीची घ्यायची असली तर पैसे थोडे जास्त लागत असतात, कारण खरेदी बी आमची तशीच असते. इतर गायापेक्षा थोडे 2-5 रुपये जास्त आम्हाला पण खरेदीला लागतात. खूप मोठ्या मापाची, पाहू शकता सड. दुसऱ्या हाताची कालवड, एकदम छोटे छोटे शिंग आहेत, शांत स्वभावाची. हिची किंमत आपण 80,000 रुपये 70 पर्यंत द्यायची आहे. खूप शांत स्वभावाची, चालपा स्वभाव.
8 ते 10 दिवस वेळेला टाईम येईल. मित्रांनो, ही आहे 3 नंबरची दुसऱ्या वेताला कालवड. खूप मोठ्या मापाची कालवड आहे. पाहू शकता स्वभाव पाहा, तिची जात. कलर क्वालिटी पाहू शकता. खूप शांत स्वभावाची. दुसऱ्या वेताला हिची किंमत आपण 81,000 रुपये ठेवलेली आहे. 75,000 रुपयेपर्यंत आपण हिला देणार आहे. खूप मोठ्या मापाची. मित्रांनो, ही आहे 4 नंबरची, खूप मोठी गाय आहे, वेलेली. मित्रांनो, हिचे एक सड कमी आहे. चौथा दिवस आहे वेलेली. 8 लिटर दूध चालू आहे आता सध्या. पाहू शकता ते वासरू आहे तिच्या खाली. पिळायला पण बिगर भाल्याची. बघू शकता खूप शांत स्वभावाची. एक सड कमी आहे तिचा पुढचा पलीकडचा. 20% सड चालू आहे. याची किंमत आपण फक्त 45,000 रुपये ठेवलेली आहे. 8 ते 10 लिटर दूध आहे. मित्रांनो, मान सन्मान केला जाईल. खूप मोठ्या मापाची, खाली खोंड आहे.
मित्रांनो, या 6 नंबरची पहिला रू कालवड आहे, चारच दात कालवड आहे. हिची जात पाहू शकता, प्युअर गिरमध्ये खूप शांत स्वभावाची कालवड आहे. पळायला पण बिगर भाल्याची. 10 ते 11 लिटर दूध आहे. खूप मोठ्या मापाची कालवड आहे. हिची किंमत आपण 70,000 रुपये ठेवलेली, पण 65,000 रुपयाला आपल्याला द्यायची. मित्रांनो, लाईव्ह मिल्किंगसुद्धा बघायला मिळेल. चारच दात बच्चा, खूप मोठ्या मापाची, खाली खोंड आहे, पाहू शकता सड. मित्रांनो, राईट 10 ते 11 लिटर दूध चालू होईल आता. मोजमाप करून घ्यायचा, 2-3 वेळेस पिळून घेतली तरी चालेल. चार दात कालवड आहे, प्युअर गिरमध्ये. हिची कानाची क्वालिटी पहा. एकदम बारीक डोळे. मित्रांनो, या 7 नंबरची प्युअर गिरमध्ये पहिला रू कालवड आहे, खाली खोंड आहे, 9 ते 10 लिटर दूध आहे. हिची किंमत आपण फक्त 57,000 रुपये ठेवलेली. चारच दात कालवड आहे. हे आपल्याला फायनल 55,000 रुपये द्यायची. खूप शांत स्वभावाची कालवड आहे, प्युअर गिरमध्ये. नमस्कार मित्रांनो, ही आहे 8 नंबरची, पाहू शकता वशिंड पहा, कलर क्वालिटी खूप क्वालिटीमध्ये गाई, शांत स्वभावाची, 12 ते 13 लिटर दूध कॅपॅसिटीची गाई, मोठ्या मापाची गाई. हे आपण फक्त 60,000 रुपयाला देणार आहे. श्रीकृष्णाची गाय, कृष्णाची गाय म्हणतात तिला. खूप शांत स्वभावाची, मोठ्या मापाची गाय आहे. वशिंड पहा, पेंडीसारखं वशिंड आहे. हे फक्त 60,000 रुपयाला आपण गाय देणार आहे. त्याच्यात पण मान सन्मान केला. प्युअर गिरमध्ये दुसऱ्या वेताची कालवड आहे, 9 नंबरची कालवड आहे. बघू शकता, 10 ते 12 लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे, प्युअर गिरमध्ये. हिची किंमत आपण फक्त 58,000 रुपये ठेवलेली. आपल्याला फायनल 55,000 रुपयाला द्यायची. एक 20 ते 25 दिवस टाईम येईल.
छान क्वालिटीमध्ये गाय आहे कालवडी. मित्रांनो, ही प्युअर गिरमध्ये छोटीशी कालवड आहे. वेळेला एक महिनाभर टाईम आहे आणि घरगुती दूध खाण्यासाठी खूप इम्पॉर्टंट गाई आहे. पाहू शकता, प्युअर गिरमध्ये शांत पण खूप आहे. हिची किंमत ऑफरमध्ये आहे फक्त 51,000 रुपये. त्याच्यात पण मान सन्मान केला जाईल. एक महिना टाईम आहे. 8 ते 9 लिटर दूध आरामशीर देईल.